कल्याण डोंबिवली परिसरात सायंकाळनंतर वातावरणात बदल झाला असून मुसळधार पाऊस, सोसाट्याचा वारा मोठ्या प्रमाणात वाहू लागलेला आहे. मी सध्या उभा आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये आणि आपण पाहू शकता महानगरपालिका परिसरामध्ये या ठिकाणी सोसाट्याचा वारा आणि त्याचबरोबर मुसळधार पाऊस जो आहे तो या ठिकाणी पडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर सकाळपासूनच जे वातावरण होतं ते अचानक सायंकाळी त्या वातावरणामध्ये बदल झाला व सायंकाळनंतर ढगाळ वातावरण झाले असून विजाचा कडकडाट, सोसाट्याचा वारा आणि त्याचबरोबर मुसळधार पाऊस या तिन्ही गोष्टी एकत्र या ठिकाणी पडताना दिसून येत आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर सोसाट्याच्या वाऱ्यामुळे आणि अनेक ठिकाणी सुकलेली पानं असतील की त्याचबरोबर जो कचरा असेल तो रस्त्यावरती उडत असल्याने वाहन चालकांना त्याचबरोबर नागरिकांना याचा नाहक त्रास जो आहे तो सध्या सहन करावा लागत आहे. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर अचानक सुरू झालेल्या मुसळधार पाऊस आणि सोसाट्याच्या वाऱ्यामुळे कल्याण डोंबिवली परिसरातील अनेक काही भागातील बत्ती जी आहे ती बत्ती गुल झालेली आहे. काही विद्युत पुरवठा बंद करण्यात आलेला आहे. तर दुसरीकडे पाहायला गेलं तर कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जो मुसळधार पाऊस पडत आहे, पावसाचा जोर असाच कायम राहिला तर अनेक सखल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचण्याची शक्यता जी आहे ती वर्तवली जात आहे. मात्र सध्या पाहिलं तर सध्याच्या वातावरणाच्या बदलामुळे मोठ्या प्रमाणात नागरिकांची धावपळ या ठिकाणी झालेली पाहायला मिळून येत आहे. कॅमेरा पर्सन दिनेश जाधवसह सुनील जाधव, TV9 Marathi, Kalyan.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.